जग बदलायचं असेल तर आधी स्वतःला बदला आणि स्वतःवर विश्वास ठेवा, असं सांगणारे महान संत म्हणजे स्वामी विवेकानंद. फक्त सुविचार नाही, आज आपण जाणून घेणार आहोत जीवन बदलणारे विचार. श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आज आपण अशा महान व्यक्तीबद्दल बोलणार आहोत ज्यांनी लाखो तरुणांच्या आयुष्याला दिशा दिली, ज्यांनी आत्मविश्वास, धैर्य आणि यशाचा खरा मार्ग दाखवला. ते म्हणजे स्वामी विवेकानंद. त्यांचे विचार आजही प्रत्येकाला प्रेरणा देतात. चला जाणून घेऊया त्यांचे काही जीवन बदलणारे सुविचार आणि त्यांचा अर्थ. सुविचार 1. उठा, जागे व्हा आणि ध्येय पूर्ण होईपर्यंत थांबू नका. हा विचार मेहनत आणि चिकाटी शिकवतो. ध्येय मिळवण्यासाठी सतत प्रयत्न करत राहणे आवश्यक आहे. जीवनात अडथळे येतात, पण थांबणे नाही. यश त्यालाच मिळते जो हार मानत नाही. सुविचार 2. सर्व शक्ती तुमच्यामध्येच आहे. तुम्ही काहीही करू शकता. प्रत्येक व्यक्तीमध्ये अमर्याद शक्ती असते. फक्त स्वतःवर विश्वास ठेवण्याची गरज असते. लोक आपल्याला कमी समजतात, पण खरी ताकद आपल्या आत्मविश्वासात असते. सुविचार 3. स्वतःवर विश्वास ठेवा, तेच सर्वात मोठे धर्म आहे. स्वतःवर विश्वास नसल्यास आपण कोणतेही ध्येय साध्य करू शकत नाही. जे लोक स्वतःवर विश्वास ठेवतात तेच इतिहास घडवतात. सुविचार 4. एक विचार घ्या, त्यावरच जीवन केंद्रित करा. एकाच ध्येयावर लक्ष केंद्रित केल्यास यश नक्की मिळते. अनेक गोष्टींमध्ये लक्ष दिल्यास आपण गोंधळतो, पण एकाच ध्येयावर मेहनत केल्यास यश जवळ येते. सुविचार 5. ज्या दिवशी अडचणी येता नाही, समजा तुम्ही चुकीच्या मार्गावर आहात. अडचणी म्हणजे प्रगतीचे चिन्ह आहे. यशस्वी लोक अडचणींना घाबरत नाहीत, ते त्यातून शिकतात.
सुविचार 6. आपण आपल्या विचारांप्रमाणे बनतो. सकारात्मक विचार केल्यास जीवन सकारात्मक बनते. वाईट विचार माणसाला मागे खेचतात, चांगले विचार माणसाला पुढे नेतात. सुविचार 7. हृदय आणि मेंदू यांच्यात संघर्ष असेल तर हृदयाचे ऐका. मनापासून घेतलेले निर्णय योग्य ठरतात. जीवनात कधीकधी लॉजिकपेक्षा भावना महत्त्वाच्या असतात. सुविचार 8. निस्वार्थ व्यक्तीच खऱ्या अर्थाने यशस्वी असते. इतरांच्या मदतीतच खरे सुख आहे. जे लोक समाजासाठी काम करतात त्यांना खरी प्रतिष्ठा मिळते. स्वतःवर विश्वास ठेवा. धैर्य हेच यशाचं गुपित आहे. भीती सोडा, पुढे चला. मोठं स्वप्न पहा. मेहनत कधीच वाया जात नाही. मित्रांनो, स्वामी विवेकानंद फक्त संत नव्हते, ते युवकांचे मार्गदर्शक होते. त्यांनी शिकवले की आत्मविश्वास, मेहनत, सकारात्मक विचार आणि निस्वार्थ सेवा यामुळे जीवन बदलू शकते. जर तुम्हाला आयुष्यात मोठं काही करायचं असेल तर स्वामी विवेकानंदांचे विचार आयुष्यात उतरवा. तुमचं आयुष्य नक्की बदलेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. अशाच प्रेरणादायी व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये लिहा, मी स्वतःवर विश्वास ठेवतो. जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकन दाबायला विसरू नका.